कार्यालयामध्ये तुम्ही बैठक घेतली, नेमकं काय कारण होतं, काय चर्चा झाली त्या बैठकीमध्ये?
जो महाराष्ट्रात 2024 मध्ये विलंबित जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा झाला, त्यात हिंगोली जिल्ह्यात पण यातले काही माहिती सापडली आहे. नायब तहसीलदार यांनी अधिकार नसताना फक्त हिंगोली तहसीलमध्ये 1000 आदेश दिले आहेत. ते रद्द करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. पुरेसे डॉक्युमेंट नसताना प्रमाणपत्र दिले गेले आहेत, त्याचा पण रिव्ह्यू करण्याची सुरुवात झाली आहे. मला असं वाटतं की महिनाभरात ही प्रक्रिया पूर्ण होईल.
किती किती अगोदरच माहिती अधिकार माहिती
पहिली गोष्ट, जे नायब तहसीलदारला काय अधिकार नसताना जे दिलेले आदेश आहेत ते हिंगोली तहसीलमध्ये 1049 आहेत. आता ते रद्द काल संध्याकाळी त्यांनी केले, रद्द करण्याचे आदेश दिले. आता त्या त्या लाभार्थीकडून ते ओरिजिनल सर्टिफिकेट परत घ्यावे लागणार आणि त्यांनी जे कायद्याने आवश्यक आहेत असे 13 डॉक्युमेंटसह अर्ज करावा लागणार.
त्यांच्यावर कारवाई काय होणार आहे का?
ज्यांनी ते प्रमाणपत्र दिले.
काय करावं, कसं करावं?
आता ते डिपार्टमेंटल इन्क्वायरी ते जिल्हाधिकारी आणि त्यांनी पाहिलं.
सर, तुम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरताय.
साधारणतः हे कागदपत्र वापस घेण्यासाठी किती कालावधी लागू शकतो?
हे ते 1000 तर काल संध्याकाळी त्यांनी रद्द केले. आता ते गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरून ते रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करतायत, ते आठवड्याभरात होणार आणि प्रत्येकाचा घरी जाऊन ते कलेक्ट करण्यासाठी मध्यंतरी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मिटिंग झाली. एका महिन्यात महाराष्ट्रात हे काम पूर्ण व्हावं. महाराष्ट्रात 50,000 असे आदेश नायब तहसीलदार यांनी दिले.
सर.